भारतीय जनता पक्ष आज सांगते पारदर्शी आम्ही सरकार देऊ. कोणतं पारदर्शी? तुम्ही सांगतच नाही आहात काय चाललंय ते. म्हणजे आज भारतीय जनता पक्षाकडे रगड पैसा आहे. कुठून आला? सरकार तुमचं, त्याच्यामुळे तुमच्याकडे पैसे आले. मला आज कळते की भारतीय जनता पक्ष स्वतःला ते पार्टी विथ difference म्हणतात म्हणजे काय. पार्टी विथ difference याचा अर्थ आमच्याकडे पैसे, तुमच्याकडे नाही. हाच फक्त वेगळेपणा आमच्यातला आणि तुमच्यातला. आम्ही विचारतच नाही आहोत. आम्ही फक्त होर्डिंग्स बघायची, आम्ही फक्त वर्तमानपत्राच्या जाहिराती बघायच्या, आम्ही फक्त व्हॉट्सअपवरती काही गोष्टी चालल्या त्या बघायच्या, भपका बघायचा आणि आम्ही मतदान करून टाकायचं. काय होणार आहे, काय घडणार आहे माहीत नाही. आज हे दोन पक्ष, आता मी येताना होर्डिंग वाचत होतो तुमच्या त्या देवेंद्र फडणवीसांची. हे करणार हा माझा शब्द आहे. कोण ठेवेल शब्द तुमच्यावरती? विश्वास कोण ठेवेल तुमच्या शब्दावर? कल्याण डोंबिवलीला सांगितलं होतं निवडणूक प्रचाराच्या वेळेला 6,500 कोटी रुपये आम्ही कल्याण डोंबिवलीला देऊ म्हणे. कुठे आहे? 6.5 रुपये तरी आले का? मुंबईसाठी म्हणे आम्ही 10,000 कोटी रुपये देऊ. आहेत का पहिले खिशात तर हात घाला ना, भोकं पडलेत ना त्याला. आहेत का पैसे तुमच्याकडे? यांच्याकडे पैसे नाहीत, काही नाही, काही नाही. समुद्रामध्ये महाराजांचा पुतळा बसवणार. ते म्हणतायत त्याप्रमाणे जर तो समुद्रावरती बसवायचा असेल तर त्याला साधारणपणे 8 ते 10 हजार कोटी रुपये खर्च येईल. आहेत का पैसे? पैसे नाहीत, काही नाही, काही नाही. बस येऊन नुसतं तुमच्या समोर फक्त हे जाहिराती करायच्या, एक भपका, त्याने आम्ही भुलून जातो की बाबा नाही नाही काहीतरी घडतंय, काहीतरी होणार आहे.